बकासूर गुरुनी
सोन्या
कर्णिकीच्या राजाने
असा शिष्य दिला
सोन्या आणि
आणि
की तो त्याच्या तोडीस तोड
माऊली आजच्या लोकनियुक्त
कॉकटेलने दोन्ही पळाले जोडी.
त्याने तो शिष्य असा बनवला, तो होता आज कॉकटेल.
खासदार केसरी किताबातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
गाडी चांगली पळाली. पहिली बी आमची दोन वेळा गाडी पळाली, तिसरी गाडी गाडी पळायची, गाडी एकदम उत्तम पळाली आणि
आज संपन्न झाल्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला.
आता ही
मागच्या पेक्षा
पंचम क्रमांकाचे
भालटवाड्या
चांगलं यश आलं आम्हाला, याचा मोठा आनंद आहे.
मानकरी ठरले. तास क्रमांक सहावा धावलेली गाडी
गावामध्ये आता अशी आतषबाजी चाललेली आहे, यात
एवढ्या म्हणजे टॉपच्या
सुशांत डॉक्टर मधने
आम्हाला फार असा
गाड्यांमध्ये एक नंबर
राजापूर या
अभिमान आहे.
केला, इथून पुढच्या
गाडीचा पाचवा
आमचे सगळे आवडते
काळात ही जोड
क्रमांक आला.
बैल आहे,
परत पळायला पाहिजे.
सुंदर अशी गाडी पळाली.
सुद्धा आमचा एवढा आवडता बैल आहे.
सध्या तर पहिलं बॅट
राहुलभाई
सुशांत कैलास
बघाय
सुद्धा एक
मधने राजापूर तालुका
भेटत नाही तुम्हाला आहे ते,
उत्तम गुणाचं एक
खटाव
पण मोठ्या मैदानात नक्कीच
व्यक्तिमत्व आहे.
यांचा राजा
गाडी सारखी
आणि आताच मी
आणि त्याच्याबरोबर पळाला
पळायला काय विषय नाही.
बकासूरच्या मालकांबरोबर
आता सगळे हिंद
सचिन पैलवान कंजावले
मामापाशी बसलो होतो, तर
केसरी झाले, सगळे झाले आणि
यांचा राजू.
मामांनी त्यावेळेसच
राजा आणि
त्यांच्या ह्याच्यात
सांगितलं की
राजू आजच्या या
त्यांनी एक नंबर केला, ह्याच्याबद्दल काय
एखाद्या माणसाला जर
लोकनियुक्त खासदार केसरी
म्हणायचं?
मोठं करायचं असेल तर त्याला
आनंद आता शेवटी
किताबाचे पंचम क्रमांकाचे
कुठलेतरी एक दैव शक्ती
बोलायलाच राहील,
मानकरी.
लागते.
आजच्या या
आज
हाच मोठा आनंद आहे आमच्याकडे. पण आज एक
मैदानातील चार
दैव शक्ती
नंबर केला ते
नंबरचा मान
बैल
आनंद दोन्ही
भटकावला.
हा त्यांच्या
चौथ्या क्रमांकाचे
त्याचा.
दावणीला आलाय.
मानकरी ठरले.
आणि तसंच आमच्या
पाच क्रमांक
चालतंय, हार्दिक अभिनंदन
दावणीला सुद्धा आज
पाच वर धावलेली गाडी
तुमचं.
हा कॉकटेल बैल
सचिन शेठ जगताप
तर सरपंच
आला, तो एक केलं.
सापळा महाराष्ट्र राज्य या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
आणि आज या फायनलला एक असं वेगळं चित्र बघायला मिळालं. एक गुरु आणि एक शिष्य अशी शेजारी शेजारी गाडी पळत होती.
अखंड महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानातील समस्त बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की ती दोन बैल एकत्र पळावी आणि तो दिवस आला.
ज्या गुरुनी शिकवलं तो बकासूर आणि आज जो शिष्य त्यांनी तयार केला तो आज कॉकटेल होता. एक अभिमानाची बात होती की शिष्य आणि गुरु.
लोकनियुक्त खासदार केसरी किताबासाठी सुंदर अशी दोन्ही बैल पळाली.
पण एवढं मात्र खरं असतं की वस्ताद कुठलाही गुरु शिष्याला डाव शिकवता की नाही, एक डाव कमी शिकवत असतो.
नागचा प्रसन्न मरुचे धुमा सुसगाव, सचिन शेठ भरत, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण
पण ह्या बकासूर गुरुनी या कॉकटेलसाठी सर्व डाव शिकवले होते, त्यामुळे आज त्याचा विजय झाला.
पिंटू शेटने सांगितलं दोन्ही बैल तशी त्याची गुरु आहेत, दोन्ही बैलांबरोबर पळालाय.
यांचा मथुर. मथुर आणि बकासूर आजच्या मैदानातील
हा, अगदी बरोबर आहे.
मथुर मथुर पण.
आज राजा बैल सुद्धा हा जो होता, ह्या बैला जो पहिला कॉकटेल पळाला होता, की हा सुद्धा एक गरीब घरातला राजा बैल आहे.
लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे चौथे क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या या मैदानातील खासदार केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी बाबूशेठ माने घरणिकी आणि पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
आज घरणिकीचा राजा जर म्हणलं तर हा एकदम एकदम म्हणजे एकदम साध्या पद्धतीत आठ बाय आठच्या पत्र्याच्या शेड खाली बांधलेला बैल असतो.
लोकनियुक्त खासदार केसरी किताब याचबरोबर रोख एक लाख या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
त्या बैला सुद्धा त्या घराचं नाव त्या बैलांनी मोठं केलं. आणि आता एकमेव असा खेळ असेल हा बैलगाडी संघटनेचा.
सुंदर अशी गाडी पळाली.
बैलगाडी संघटन एवढं भारी चाललेलं आहे. आज आमच्या हवेलीमधनं आमचे बंधू संतोष मोडक अध्यक्षपद भूषवतात, त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं काम एवढं कलाकौशल्याचं आहे.
सरपंच चेतना शेठ मोडक, पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण गंगाराम पाटील चाळीसगावकरांचं कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पळाला त्या बैलानं पुसेगाव हिंद केसरीचा मान पटकवला असा बाबू शेठ माने घरणिकी, एन जे ज्वेलर्स मैसूर आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा.
आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आबा असतील, आबांचं सुद्धा काम चांगलं आहे. आणि त्यातली त्यात सर्वात एक मोलाचं श्रीकृष्ण म्हणून जे काम आता आबा करतात आणि अर्जुनाचं काम सारथी म्हणून आज विलास पैलवान करतात.
राजा आणि कॉकटेल आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
खरंच या ठिकाणी निर्णयाचे त्यांनी वावा एवढी जबरदस्त केली आणि निर्णय क्षमता बी त्यांची चांगली आहे.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं,
मी या ठिकाणी राजाचं बी आणि घरणिकीच्या राजाचं आणि बकासूरचं सर्वांचं एवढं मी मनापासून स्वागत करतो आणि वडकी ग्रामस्थ हवेली पुरंदरच्या वतीने त्यांचं सहर्ष असे स्वागत.
धन्यवाद.
फायनलचं सेमी झाल्यानंतर काय चर्चा चालली दोघांची? अच्युत म्हणला गाडी असलं तर गाडी आपण एक नंबर होईल, पण अच्युतला दुखापत झाले, आम्ही त्यापाशी बसलो होतो. चर्चा झाली, सनीला सांगितलं काय करायला पाहिजे काय नाही, आणि सनीने ते योग्य योग्य पद्धतीने केलं आणि त्याचा योग्य रिझल्ट आज आपल्या हाती आला. आज कारण एवढे मोठे रक्कम दिली, पैसे भेटले का? पैसे कधीच भेटले आमचे बैल. ज्या दिवशी लक्ष्मण पाटील बैल मला लिहून दिला त्या दिवशी पैसे भेटले होते. काय एवढं प्रेम काय तुमचं?